पुढची धक्कादायक बातमी छत्रपती sambhajinagarमधून. अभ्यास करण्यासाठी आई-वडील रागावले या किरकोळ कारणावरून आठवीत शिकणाऱ्या अवघ्या तेरा वर्षाच्या चिमुकल्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. छत्रपती sambhajinagarच्या जय भवानी नगरमध्ये ही घटना घडली आहे. आदित्य खंडारे असं या गळफास घेणाऱ्या मुलाचं नाव आहे. एकुलता एक मुलगा होता आणि त्यानं आत्महत्या केली, त्यामुळे सध्या परिसरात हळहळ व्यक्त होतीये. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून. सचिन, या संदर्भात आणखी काय तपशील?
हा जो विद्यार्थी होता हा गेल्या दोन दिवसापासून शाळेला गेला नव्हता आणि त्याचं होमवर्क देखील बाकी होतं, त्यामुळे साहजिकच आहे घरच्यांनी त्याला अभ्यासाच्या कारणावरून रागावले होते. या किरकोळ कारणावरून काल त्याने राहत्या घरावरती गळफास घेतला आणि आत्महत्या केली.
हम्म.
म्हणजे त्या ही बाब तेव्हा समोर आली जेव्हा त्याची मोठी बहीण जी नववीत शिकते ती घरी आली, त्याने दरवाजा ठोठावला, मात्र दरवाजातून काही उत्तर मिळत नसताना त्याने जेव्हा खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा हा भयानक आणि धक्कादायक प्रकार तिच्या नजरेस पडला.
हम्म.
तातडीने तिनं शेजाऱ्यांना बोलवलं आणि त्याला फासावरून घातलं, मात्र रुग्णालयात नेईपर्यंत त्याची प्राणज्योत मालवलेली आहे आणि या प्रकरणी आता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे पोलिसांमध्ये.
हम्म.
मात्र या किरकोळ कारणामुळे या तेरा वर्षीय एकुलत्या एक मुलाने आत्महत्या केल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
हम्म. जी सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.